हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता मस्त स्वयंपाक करायला लागली. स्वयंपाक तर काय केलाच आहे, पण मग म्हणलं चला तुमच्या संग थोडंसं बोलाव आणि काय काय चाललंय ते दाखवा म्हणलं. हां, हे काय रिशू पण आलाय, दोन्ही पोरं आलेत कामावरनं. रिशू हाय का ते?
हाय. हाय.
एक पण आहे बाहेर, आता चाललंय त्याचं डेंटिंग पेंटिंग <laughs> डेंटिंग पेंटिंग चालली. आंघोळ करून फ्रेश होऊन चाललंय त्याचं डोकं भांग पाडायचं. रोहन बारका. तर चला आता तुम्हाला दाखवते मी काय बनवते. काय नाही काय बनवायचं तर रोजचं तेच आहे, पण आज शुक्रवार आहे, तर शुक्रवार असल्यामुळं काय बनवणार आहे, बनवलंय मस्तपैकी. चार पाच अंडी घेतली आणि अंड्याचा ट्रेस आणून ठेवलेला आहे. तर असं जे वार नसतं ना, म्हणजे आपले ज्या वाराला बनवायचं त्याच बन वाराला बनवत असते मी, कारण सोमवारचं, गुरुवारचं, मंगळवारचं, शनिवारचं वशात खात नाही. मग राहतात कोणचं एक बुधवार, शुक्रवार आणि रविवार, हे तीन दिवस तर खात्यात, शुक्रवार, बुधवार आणि रविवार. तर आज बनवलेली मस्तपैकी अंड्याची भुर्जी आणि रोट्या. तर चला ह्या बघा मस्त दाखवते तुम्हाला. ह्या का अशी अंड्याची भुर्जी मस्तपैकी. ह्या का चांगली गरम कमी गॅसवर चालू आहे बरं का भाजी बनवायची, कमीवर ठेवलं. आणि तवर मी काय केलं माहिती आहे का, हे बघा पीठ मळून घेतलं, पीठ मळून घेतलं. ह्या का आता हे काढून ठेवते आता आणि लगेच गरमागरम रोटी बनवत जाईल, पोरं खात जातील. बाकीचं मग असंच होत आहे. तर चला आता घेते बनवून मस्तपैकी रोट्या. दूधवाला पण आलता, दूध पण गरम केलंय, काय दूध पण झालंय गरम. घेते आता मस्त रोट्या. म्यूट करू दे, चालू केला व्हिडिओ आता जरा दाखवू दे रे. चला आता हे का मस्तपैकी रोट्या बनवायला लागली. पोरांचं चाललंय जेवण, त्यांना म्हणलं जरा व्हिडिओ म्यूट करा फोन, व्हिडिओ बनवू द्या बाबा म्हणलं, कारण माझं स्वयंपाकाचा आणि त्यांचं टी व्हीचा आणि ते सगळं टाइम एकच असतोय, त्याच्यामुळं. चालले आता मस्तपैकी जेवण पोरांची.
ह्या का अशा मस्तपैकी गरमागरम अशा रोट्या बनवायच्या आणि ह्या का अशा जेवायला चाललंय त्याचं.
परसायचं.
ह्या का रोहनचं चाललेलं आहे मस्तपैकी जेवण. काय
हाय, या जेवायला सगळेजण.
अंड्याची भुर्जी बनवलेली आहे, है ना रोहन? कशी बन रही है?
एकच नंबर.
एकच नंबर बनली.
एकच.
या सगळे खायला.
हम्म आणि तिकडं दिलं पण नाही अजून बरं का, तर तिकडं चालू झालंय. कशी बनली?
एकच नंबर आहे.
<laughs> जेवण दिलंय का तुला? काहीच नाहीये.
नाही देईन की आता.
म्हणतो एकच नंबर बनली. कशावर नाही, ह्याच्यावर बघ, ह्याच्यावर म्हणतो का?
हा, खरे बोनी.
खुशबूनी. बर, खुशबूनी बघ म्हणतोय की खुशबूनी म्हणतोय एकच नंबर आहे. तर आता बारक्याला दिलंय जेवायला, मोठ्याला द्यायचं राहिलंय है ना बारक्या?
हम्म.
मोठं राहिले आता, मोठ्याला पण चला बनवते रोट्या. अरे राम, रोटी बनवायची काय काय असंच चालू असते माझं स्वयंपाक. काय करायचं आता. चला ह्या का चिमटा माझा तिकडेच राहिला होता, त्याच्यामुळे थोडस चांगलीच भाजली जरा खरपूस आणि ह्या का.
लोकेशन.
हा तर आता एकच झाले, आता दुसऱ्याला देते जेवायला. मंदिरमध्ये तर आज नाही बरं का, आज मंदिरात काय नाहीये. आज मंदिराचं काय आहे ना रिशू, ते मंदिराचं आहे ना, तू एक काम कर बाबा, ते हा साखर नको ठेवू कारण तुझ्या हात अंड्याला लागल्यात.
साखर ठेवू.
मैं नको हूँ उसका वो लिया ते आण,
हम्म. काय?
काय रे म्हणतात ते, बलब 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 चेंज करायचा आहे.
हम्म.
बस का बस रिशू,
हो हो. हम्म. बस मी तर नाही गाव तिथं ना, ते तिथं आहे ना की मी.
मला तर लई हीच लई आहे बाबा, मी नाही खाणार जास्त. चला आता ह्या पोरांची अशी जेवण चाललेली आहेत.
हाय, या सगळे जेवायला.
हे काय चाललंय?
खाम का?
हा खाऊन दाखव, पहिलं सांगितलं तू की चांगलं आहे चांगलं आहे म्हणून, खाऊन पण दाखव बाबा कसे झाले ते पण सांग.
एक नंबर, एक नंबर.
हा एक नंबर ना. चला आता मस्तपैकी हो का पोरांना दोन्ही पण जेवायला वाढलेलं आहे, दोघांचं जेवण चाललंय इकडं आणि इकडं. आणि आता माझ्या चालल्यात रोट्या बनवायच्या, घेते बनवून आता रोट्या. तर चला आता ह्या का मस्तपैकी अशा रोट्या लागलेली बनवाय, पोरं लागले जेवण करायला. तर तुम्ही पण या जेवायला सगळ्यांनी. जेवण चाललेली आहेत बघा.
पोरं जेवली म्हणजे मग मी जेवणार. गरमागरम रोटी बनवायची आणि मस्तपैकी. आज तर काही बाजरीची ज्वारीची काय बनवणार नाहीये, आज फक्त आपली गव्हाची हीच बनवणार आणि हीच खाणार आहे. हा, हे काय
और न
ना भाई, ये रोटी बना रखी है और ये रही रोटी.
ये
कितनी ले, ये दो है बस ना.
ये
हो, ये मेरी बनाऊ.
हाँ.
हा, चला आता माझी बनवते मी मस्तपैकी रोटी. हे काय पोरांचं चाललेलं आहे दोन्ही पण जेवण. थांबा दाखवते तुम्हाला. का त्या बा एका पोराचं टीव्ही कडे लय लक्ष असतं आमच्या बारीक <laughs> टीव्ही बघायचं है ना.
काय?
हिटरवर शेकतोय का नाही तू?
हम्म.
त्या का अशी जेवण चाललेली आहेत. हे काय रोहन चाललंय मस्तपैकी जेवण. भाजी छान झाली आहे ना?
एक नंबर.
अर्थम फ्रीज मध्ये नाही काढली काय भाजी? फ्रीज मध्ये पण ठेवलेली आहे. छोले की सब्जी है ना. रोहन क्यों ना ली छोले?
माहिती नाही होत.
माहिती नाही होत. रोहन, रिशू, रोहन तेरा तुझं झालं का जेवण रोहन? हा रिशू, तुझं
हो का?
राहिलंय ना अजून जेवण तुझं?
हा, नाही आता नाही घेणार.
<laughs> घे ना मग छोल्याची सब्जी.
नाही.
नको आहे का? असं आहे. चला आता माझ्यासाठी पण ह्या का ठेवली आहे भुर्जी, दिसते का ह्या का? <laughs> तर आता मी माझ्या रोट्या बनवते है ना. तर घ्या सगळ्यांनी काळजी. कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते पण सांगा. बनवते आपलं असंच, जर थंडी चालू तर असे असेच व्हिडिओ येतील बघा. है ना रिशू?
हो.
है ना रोहन?
हा.
तर करा बाय मग सगळ्यांनी. चला
बाय.
बाय.
घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये.
हम्म.
बाय. सगळ्यांनी खुश राहा. मोसम लय खराब आहे, सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. हा, बाय.